नमस नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी परत एकदा घेऊन आले आहे मराठी कविता जिचे नाव आहे आयुष्य. आयुष्यभर सोबत असून जवळ कधी बसत नाही. आयुष्यभर सोबत असून जवळ कधी बसत नाही. एकाच घरात राहून आम्ही एकमेकांस दिसत नाही. एकाच घरात राहून आम्ही एकमेकांस दिसत नाही. हरवला तो आपापसातला जिव्हाळ्याचा संवाद. हरवला तो आपसातला जिव्हाळ्याचा संवाद. एकमेकांस दोष देऊन नित्य चाले वादविवाद. एकमेकांस दोष देऊन नित्य चाले वादविवाद. धाव धाव धावतो आहे, दिशा मात्र कळत नाही. धाव धाव धावतो आहे, दिशा मात्र कळत नाही. हृदयाचे पाऊल कधी हृदयाकडे वळत नाही. हृदयाचे पाऊल कधी हृदयाकडे वळत नाही. इतकं जगून झालं पण जगायलाच वेळ नाही. इतकं जगून झालं पण जगायलाच वेळ नाही. जगतो आहोत कशासाठी काहीच कसला मेळ नाही. जगतो आहोत कशासाठी काहीच कसला मेळ नाही. क्षण एक येईल असा घेऊन जाईल हा श्वास. क्षण एक येईल असा घेऊन जाईल हा श्वास. अर्ध्यावरच थांबलेला असेल जीवन प्रवास. अर्ध्यावरच थांबलेला असेल जीवन प्रवास. अजूनही वेळ आहे थोडं तरी जगून घ्या. अजूनही वेळ आहे थोडं तरी जगून घ्या. सुंदर अशी जगण्याला डोळे भरून बघून घ्या. सुंदर अशी जगण्याला डोळे भरून बघून घ्या. सुंदर अशा जगण्याला डोळे भरून बघून घ्या. कविता आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.